नमस्कार, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या आपलं यूट्यूब चॅनल. आज आपण पाहूयात की दक्षिण आशियाई देश आहेत ज्यांची एक संस्था आहे S A S C O F, यांचा मान्सून दोन हजार चोवीससाठी काय अंदाज आहे. यांनीही असं सांगितले हवामान विभागाप्रमाणे की यंदा मान्सूनच्या दुसऱ्या सत्रामध्ये आपल्याला ला निनाची शक्यता दिसते. तर पहिल्या सत्रामध्ये जून जुलैच्या सत्रामध्ये न्यूट्रल स्थिती म्हणजे ला निनाही नाही अल निनोही नाही अशी शक्यता राहील असा यांचा अंदाज आहे. तसेच यंदाच्या पावसाळ्यात पॉझिटिव्ह I O डीचा सुद्धा प्रभाव पडेल आणि उत्तरेकडील जो आहे भाग, युरोप असेल किंवा रशियाचा भाग आहे, या ठिकाणचं जे काही बर्फाचा कवर होतं म्हणजे जे काही बर्फ पडलेला आहे तो नेहमीपेक्षा कमी आहे आणि यावरून यंदा दक्षिण आशियाई देशांमध्ये चांगल्या पावसाचा अंदाज या संस्थेने वर्तवलेला आहे किंवा यांच्या जे काही एक फोरम आहे त्यांनी वर्तवलेला आहे. त्याचं तीस एप्रिलला पुण्यातच थोडीशी एकोणतीस तारखेला पुण्यातच त्यांचं जी काही एक बैठक होती आणि पुढील दोन दिवस ती बैठक चालणार आहे. पण त्यांचा जो अंदाज आहे तो आज आपल्यापर्यंत आलेला आहे, ज्यात असं दिसतंय की संपूर्ण देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा म्हणू शकता की यंदाच्या पावसाळ्यामध्ये दिवसाचं आणि रात्रीचं तापमान थोडंसं अधिक राहील. तसेच पावसाबाबत जर बोलायचं झालं तर बऱ्यापैकी आपल्या देशा देशभरामध्ये यंदा चांगल्या पावसाची शक्यता आहे. आपल्या देशासोबतच पाकिस्तान, बांगलादेशमध्ये सुद्धा चांगला पाऊस पडेल. मात्र म्यानमारसारखे देश असतील किंवा मग या ठिकाणी अफगाणिस्तानसारखा भा देश असेल, या ठिकाणी थोडंसं पाऊसमान कमी राहू शकतं. यातही आपल्या महाराष्ट्राचा जर आपण विचार करायला गेलो तर महाराष्ट्रातील तुम्ही पाहू शकता की कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ सर्वच विभागांमध्ये यंदा नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता सध्या मॉडेल्स दाखवत आहेत. म्हणजे राज्यात या अगोदरही हवामान विभागाने अंदाज दिला तर त्यातही सांगितलं की राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये जवळपास चांगला पाऊस होईल. फक्त विदर्भाच्या पूर्व भागांमधील जिल्ह्यांमध्ये थोडीशी साशंकता आहे मॉडेलमध्ये, मात्र यांच्या मॉडेलमध्ये जवळपास राज्यात सर्वच ठिकाणी चांगला पाऊस होईल अशी शक्यता दिसत आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. मान्सूनबाबतच्या आपलेसुद्धा या अगोदरसुद्धा अंदाज आलेले आहेत आणि लवकरच मान्सूनबाबत आपला स्वतःचा जिल्हानिहाय आपण अंदाज घेऊन येणार आहोत. तो व्हिडिओ पाहायचा असेल आणि दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.